नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. जवळजवळ गाजरचा सीझन हा संपत आलेला आहे, म्हणून म्हटलं या seasonचा शेवटचा गाजरचा हलवा मुलांना बनवून द्यावा. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी एक किलो गाजर हे स्वच्छ धुवून घेतले आणि पुसून घेतले. नंतर त्याचा समोरचा आणि मागचा भाग थोडा कट करून अशा प्रकारे त्याची साल काढून घेतली. आता अशाच प्रकारे सर्व गाजरची साल मी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे गाजर खिसून घ्यायचे आहेत. एका छोट्या खिसणीने मी हे सर्व गाजर असे खिसून घेणार आहे. अगदी सहज या खिसणीने हे गाजर खिसले जातात आणि अशाच प्रकारे खिस खिसून केलेला गाजरचा हलवा खूप छान लागतो. आता अशाच प्रकारे सर्व गाजरचा खिस मी काढून घेतलेला आहे. आणि आता हलवा बनवण्यासाठी एक मोठी वाटी साखर घेतली, थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले आणि वेलची पावडर घेतली. आता आपल्याला हा खीस कढईमध्ये थोडेसे तूप घालून परतून घ्यायचा आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तीन ते चार चम्मच तूप घातले आणि हा खीस आता आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. आता तुपामध्ये परतून प चांगला परतवण्यासाठी आपल्याला यावरती झाकण ठेवायचे आहे दोन ते तीन मिनिट. आणि दोन ते तीन मिनिटांनंतर यामध्ये दोन ते तीन कप साईसकट दूध घालायचे आहे आणि मस्त असा मिक्स करून यावरती सुद्धा आपल्याला झाकण ठेवायचे आहे दोन ते तीन मिनिटं. आणि दोन ते तीन मिनिटांनंतर आता यामध्ये आपल्याला एक आपण जे साखर घेतली होती एक वाटी, ते साखर घालायची, वेलची पावडर घालायची, ड्रायफ्रूट्स घालायचे आणि पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि यावरती सुद्धा आपल्याला दोन मिनिट झाकण ठेवायचे आहे. आता तुम्ही बघू शकता खूप मस्त असा आपल्या हलव्याला रंग आलेला आहे. आता हा थोडासा घट्ट होण्यासाठी आपल्याला मोठ्या गॅसवरती हा आता परतून घ्यायचा आहे, थोडासा घट्ट होईपर्यंत. अगदी दोन ते तीन मिनिटातच आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. खूप मस्त असा रंग आलेला आहे. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हो, गरमागरम गाजरचा हलवा तयार झालेला आहे, या तुम्ही पण खायला. धन्यवाद.